दिव्यांग पेन्शनधारकांना थकीत पेन्शन त्वरित मिळावी, पेन्शनमध्ये किमान 1000 रुपये वाढ करावी आणि पेन्शन संबंधित ऑनलाईन कामं गतीनं करण्याची मागणी इचलकरंजी वृद्ध निराधार दिव्यांग पेन्शनधारक संघटनेनं केली आहे. या मागण्यांसाठी संघटनेच्या वतीनं संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. इचलकरंजीतील सुमारे 6000 दिव्यांग योजनेच्या लाभार्थ्यांना 6 महिन्यांपासून पेन्शन मिळालेली नाही. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना या विभागांच्या वेबसाईट वारंवार बंद पडत असल्यानं लाभार्थ्यांची गैरसोय होतीये. विधवा, परित्यक्त्या, वृद्ध आणि निराधार पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची वारंवार मागणी होत असली तरी शासनाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. कार्यालयात कर्मचारी अपुरे असल्यानं अर्ज प्रक्रियात आणि पेन्शन वितरणाला विलंब होतोय. 6 महिन्यांपूर्वी लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर झाले असले तरी अजूनही त्यांना पेन्शन मिळत नाही. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी वृद्ध निराधार दिव्यांग पेन्शनधारक संघटनेनं संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन केलं. निवेदन देणार असल्याचं कळवूनही समितीचे अध्यक्ष अनुपस्थित राहिल्यानं संतप्त पेन्शनधारकांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर तलाठी माधुरी पाटील यांना मागण्यांचं निवेदन दिलं. याबाबत 7 दिवसात सकारात्मक निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. आंदोलनात भाऊसाहेब कसबे, सदा मलाबादे यांच्यासह वृद्ध, निराधार आणि दिव्यांग लाभार्थी सहभागी झाले होते.